येस, चला <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम वास्कर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. ॲक्च्युली सहर्ष स्वागत वगैरे तर नाही करायला पाहिजे, कारण की मुद्दे लय गरम सुरू आहे. ओके, आणि ॲक्च्युली थंडीचं टेम्परेचर असून सुद्धा माझ्या डोक्यातलं वेगळं टेम्परेचर आहे. ओके, म्हणजे एवढा खतरनाक वाटून राहिलं, असं डोकं फुटते की काय असं मला वाटून राहिलं. आता सकाळपासून टॉपिक सुरू आहे, रात्रीपासून सुरू आहे. ओके, म्हणजे सुरुवातीपासून विचार करा, WCDचे फॉर्म भरले, 900-900 रुपये घेतले, त्याच्यातही आम्ही काही बोललो नाही. 900 रुपये घ्या, 1000 रुपये घ्या, या अपेक्षेत आम्ही हे सगळ्या विद्यार्थ्यांनी पैसे भरले आमच्या विद्यार्थ्यांनी, की पेपर चांगल्या प्रकारे होतील आणि मे बी आम्ही डिझायर्ड स्टुडंट आहे, आम्ही त्या लेवलचा अभ्यास केला आहे, आम्ही मेहनत केली आहे, आम्ही सिलेक्शन देखील काढणार. ओके, या इंटेन्शननं विद्यार्थ्यांनी मेहनत केली, पेपर दिले, पहिल्यांदा पेपर दिले अमरावती आणि काही ठिकाणी पेपर फुटले, त्याविरुद्धही तुम्ही पेपर डायरेक्ट कॅन्सल करू शकले नाही, त्यासाठी आम्हाला लढावं लागलं. त्याच्यातही एक 42, 43, 44 डिग्री सेल्सिअसमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन केले. ओके, म्हणजे आपल्याच गोष्टीसाठी आपल्यालाच लढावं लागलं एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा. त्याच्यानंतर काही दिवसानंतर री एक्झाम होणार असं एक हे आलं, पेपर कॅन्सल करण्यात आला, परत री एक्झाम झाली, पोरांनी परत 3 महिने वेट केला. ओके, काही पोरं बिचाऱ्यांचं वय वाढत आहे, काही पोरं बिचारे बाहेर राहतात, मेसवरती वगैरे जेवण करतात, ओके, रूम करून राहतात, त्यांना आणखी 3-4 महिन्याचा एक्सेस खर्च करावा लागला त्यांच्या मायबापांना. ओके, आणि त्यांनी परत ते रूम कंटिन्यू केली आणि स्टील अभ्यास सुरू केला. या अपेक्षेत सुरू केला की सरकार आणि TCS, okay, particularly TCS, की आता तरी चांगल्या प्रकारे एक्झाम कंडक्ट करणार, की आता त्यांना एकदा सबक घडवला होता, आता ते चांगल्या प्रकारे एक्झाम घेतील अशी अपेक्षा होती. परत एक्झामची डेट वगैरे आली, परत विद्यार्थ्यांनी जोमाने मेहनत केली, जोमाने पेपर दिले. ओके, चांगल्या प्रकारे एक्झाम कंडक्ट झाला, कुठेही एक्झाम फुटली बा असं कुठलंही प्रकरण यंदा ऐकायला आलेलं नाही. ओके, चांगलं वाटलं, सगळ्या गोष्टी नियमित झालेल्या होत्या. त्याच्यानंतर थोडं कट ऑफ वगैरेचा व्हिडिओ झाला. त्याच्यानंतर मुलांच्या काल ॲन्सर की आल्या, ॲन्सर की आल्यापासून डोकं खराब सुरू आहे. ओके, ॲन्सर की झोपेत काढल्या, अर्ध झोपेत काढल्या, की कोणाकडून ॲन्सर की काढल्या, मला याच्याबद्दल काही कल्पना नाही. ओके, मल्टिपल डाऊट्स त्या ॲन्सर कीमध्ये आहे. सगळ्यात पहिले तर ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन इन the sense की क्वेश्चनचे आन्सरच रॉंग केलेले आहे. ओके, मल्टिपल क्वेश्चनचे आन्सर रॉंग आहे, त्यातला पार्ट 1 तर मी ऑलरेडी डिस्कस केला. ओके, 12 क्वेश्चन तर मी आतापर्यंत सांगून दिले की ते चुकलेले आहे, 24 मार्कांचा फेर इथेच आहे. ओके, ठीक आहे, ऑब्जेक्शनचं आपण करू शकतो. ऑब्जेक्शन वगैरे टाकून तुम्ही त्याला जे फायनल अँसर की देणार त्यामध्ये त्याला रिवाईज करणार, मान्य आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. करता चुका कोणाकडून होत नाही, सर्वांकडून चुका होतात, तुमच्याकडून पण झाली, आम्ही मान्य करू. ऑब्जेक्शनवरती तुम्ही सगळ्या गोष्टी करणार, हे पण कल्पना आहे. पण या गोष्टींचं काय करायचं, काही विद्यार्थ्यांची काही काही नाही, ओके, पर्टिक्युलरली मॉर्निंगपासून, ओके, म्हणजे काल तर मी बघितला नाही मोबाईल, मॉर्निंगपासून मी मोबाईल बघायला सुरुवात केली, रात्रीपासून ॲन्सर केल्यानंतर पोरांचे मेसेज मी काही चेक केले नाही. ओके, मॉर्निंगपासून बघतोय, आधी 2 ते 3 विद्यार्थ्यांचे मला मेसेज दिसले, ओके, की सर मी जे ॲन्सरला टिक केलेलं होतं ते ॲन्सर म्हणजे जे रिवाईज ॲन्सर की तुमची ॲन्सर की आली त्या ॲन्सर कीमध्ये, ओके, त्याच्या रिस्पॉन्स शीटमध्ये ते ॲन्सर टिक न नसता दुसरंच कुठलं तरी ॲन्सर टिक आहे जे मी केलंच नाही. ओके, आता मला असं वाटलं की हे मे बी पोरांना असं वाटतं एक्झाम दिल्यानंतर मे बी त्यांना फील झालं असेल की आपण हे आन्सर टिक केलं होतं, मे बी हे लिहून आलं, मे बी हे टिकून आलं. ओके, म्हटलं असेल बाबा, असं कधी होत नाही, असं कधी झालं नाही. ओके, तुझ्याकडनं काहीतरी थोडं गैरसमज झालेला असेल. ओके, ठीक आहे, दोघा तिघा विद्यार्थ्यांना मी स्वतःहून समजून सांगितलं, त्यांना देखील माहिती आहे त्या विद्यार्थ्यांना. ओके, जसं जसं वेळ समोर होत गेला, आता जवळपास माझ्याकडे 150 वरून 150, ओके, 150 पेक्षाही जास्त मेसेज जे मी आता माझ्याकडनं रीड करणं पॉसिबल नाही आहे. ओके, रीड करणं पॉसिबल नाही, इतके मेसेज पेंडिंग आहे. आणि सेम मेसेज आहे की सर मी ॲन्सर वेगळं टिक केलं होतं आणि रिस्पॉन्स शीटमध्ये वेगळेच ॲन्सर आलं, मी बरोबर ॲन्सरला टिक केलं होतं आणि ऑप्शन जे माझ्या आलं की तू या ॲन्सरला टिक केलं तर चुकीचं आहे. आता हे कितपत योग्य आहे? म्हणजे पेपर आता मला हे बघतोय मी, पेपर फोडणं जर शक्य, विद्यार्थ्यांचे मेसेज आहे हा जो मेसेज मी आता सांगतोय, विद्यार्थी पेपर फोडणं शक्य झालं नाही म्हणून आता ॲन्सर कीच बदलवला डायरेक्ट. ओके, साबित काय करायचं आहे मला एक गोष्ट आता कळत नाही, आणि that is serious kind of issue now. Okay, खूप सिरियस आहे. म्हणजे पूर्ण या WCDच्या पूर्ण भरती प्रक्रियेमध्येच घोळ आहे का? करायचं काय सरळ सांगू द्या, 670 बद्दल तुमचे भरायचे आहेत का? विद्यार्थी पेपर देणार नाही, काहीच करणार नाही, चालतंय, तुम्हीच भरा, येणाऱ्या सगळ्या एक्झाम तुमच्याच करा, काय करायचं आहे करा. ओके, पण जर तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला एवढं डिप्रेशन देत असाल, ओके, आता हे डिप्रेशन तर माझ्याकडून सहन होत नाही. ओके, मी सिरियसली सांगतो, सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, लॉस तुमचा आहे पण चिडचिड मला होत आहे, काहून तर मला माहीत नाही. ओके, सकाळी 9 वाजतापासून आता जवळपास 2 वाजत आहे, मी कंटिन्यू लेक्चरवर लेक्चर घेत आहे. क्लासमध्ये लेक्चर झालं, यूट्यूबही 2 घेतले, तिसरं लेक्चर. ओके, अजूनही काय, अजूनही तेच डोक्यात तेच सुरू आहे. करायचं प्रूफ काय करायचं मला समजत नाही आहे. ओके, किती वेळ आम्ही हाच त्रास सहन करणार आणखी, किती वेळ त्या फालतू गोष्टीसाठी आणखी परत आंदोलन, हे आंदोलन, ते आंदोलन, हे कॅम्पेन, ते कॅम्पेन. म्हणजे विद्यार्थी अभ्यासही करण, कॅम्पेन स्वतःच करण, फॉर्म बी स्वतःच भरण, सगळं तोच करण, आणि सिलेक्शन मात्र दुसऱ्याचं.
कितपत योग्य आहे? हे बिलकुल योग्य नाही आहे. आणि हे मी नाही बोलतोय, हे विद्यार्थ्यांची बाजू मी तुमच्यासमोर मांडतोय. ओके, सिरियसली तुम्हाला समजायला पाहिजे होतं. पहिल्यांदा पेपर घेतला फुटला, कमीत कमी सेकंड टाइम तर प्रॉमिनंट पेपर घ्या, प्रॉमिनंट. ओके, अरे ते आधारस्तंभ आहे आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे, ते चांगले बनणार नाही, ते जर होतकरू विद्यार्थी जर मोठा बनणार नाही, अभ्यास केलेला विद्यार्थी जर समोर जाऊ शकणार नाही, <coughs> कोणाचं भलं होणार आहे? कोणाचंच नाही. ओके, ज्यांनी कधी अभ्यास केला नाही, ज्यांनी कधी काय केलं नाही, ते जर या स्पर्धा परीक्षेत लागले तर ते नुकसान आपलं आहे, राज्याचं नुकसान आहे, देशाचं नुकसान आहे. जो आधारस्तंभ आहे, जो हुशार व्यक्ती आहे, तोच जर समोर आला तोच आपली बाजू चांगली मांडू शकणार. पण तोच जर पॉईंट जो देश आधारस्तंभालाच जर तुम्ही वीक करणार तर पूर्ण आधारच तुटून जाणार ना. मग कोण काय करणार आहे तुमचं? कोणीच काय करणार नाही. ओके, याच्या विरुद्ध स्ट्रॉंगली आवाज उठवला गेला पाहिजे आणि मी तर स्ट्रॉंगली आवाज उठवणारच. ओके, सगळ्यात पहिले तर तुम्ही रिक्रुटमेंटबद्दल प्रॉब्लेम करून ठेवले, एक्झाम पेंडिंग आहे, त्या एक्झाम घेतल्या नाही. आता हे तर प्रॉब्लेम वेगळे, आता हे तिसरेच प्रॉब्लेम ऐकायला भेटून राहिले, म्हणजे करावं तर करावं काय आता? ओके, आता हे पाणी जे आहे ना, हे पाणी डोक्याच्या वर गेलेलं आहे, आता हे सहन केलं जाणार नाही. That's my promise. ठीक आहे, काय करायचं आहे मी आता डायरेक्शन ठरवणार. ठीक आहे, आणि एवढं तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी माझ्यासोबतच असणार. ठीक आहे, आता हे जर तुम्हाला वाटत असेल की हे माझं स्टेटमेंट आहे, मी करतोय सगळं, हे मेसेज बघा कोणाचे आहेत, नाही तर या मी मेसेज दाखवतो वाटल्यास. ओके, आता हे तर मी काही मेसेजेस दाखवू शकतो, लई मेसेज आहे असे, किती जणांचे स्क्रीनशॉट काढून टाकू. ओके, सगळ्यात पहिले सर माझे तीन क्वेश्चनमध्ये वेगळं आलं आहे, मी वेगळं आन्सर केलं होतं सर. पोरांचं मेसेज किती वाजता? 1:05, आता दुपारचं. तीन आन्सरचे जे टिक केले होते ते बदलले. सर आम्ही जे आन्सर टिक केले आहे ते चेंज झाले आणि खूप स्टुडंट सोबत झालं, एका स्टुडंट खूप स्टुडंट सोबत झालं, प्लीज यावर बोला तर काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे? विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे मी जे आन्सर टिक केले आहे ते सोडून चुजन ऑप्शनमध्ये वेगळंच दाखवत आहे, त्यासाठी खूप काही उपाय आहे का? कारण मला माहीत आहे मी जे आन्सर टिक केलं ते सोडून चूज ऑप्शन वेगळं दाखवत आहे. तुम्ही जे काही सांगताल ते सर्व आठवतं एकदा एकदा प्लीज लाईव्ह या क्वेश्चनवर लाईव्ह लेक्चर घ्या अँड नॉन टेक्निकलचे पण. ओके, आता विद्यार्थ्यांची डिमांड तर माझ्याकडूनच असणार आहे की तुम्ही सर यावरती बोला. ओके, म्हणजे विद्यार्थी एवढे शुअर आहे की त्यांनी वेगळं काहीतरी केलं होतं आणि एका दोघा जणांचा प्रॉब्लेम असला तर मी कन्सिडर केलं असतं की मे बी त्यांना गैरसमज झाला असेल, पण एका दोघांचा प्रॉब्लेम मल्टिपल स्टुडंटचा प्रॉब्लेम आहे आणि आता ते रेंज एवढी वाढली की मला खतरनाक लेवलवरती मेसेज येत आहे या गोष्टींचे. ओके, आणि अपेक्षित आहे महाराष्ट्रातील सगळ्या क्लासेसवाल्यांना देखील येत असतील, मलाच नाही सगळ्यांना येत असतील, सगळ्यांना येत असतील हे. ओके, आणि सगळ्यांनी यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे, ऍक्शन घ्यायला पाहिजे, ऍटलीस्ट बोलायला तरी पाहिजे. ओके, कारण की ते आपले विद्यार्थी आहे, नुकसान आपल्या विद्यार्थ्यांचं होत आहे, बाकी कोणाचं नाही. ओके, महाराष्ट्रात शिकणारा विद्यार्थी माझा क्लासचा असो, दुसऱ्या क्लासचा असो, तिसऱ्या क्लासचा असो, हा महाराष्ट्राचा विद्यार्थी, हा आपला विद्यार्थी आहे, आपण याच्याकडून बोलायला पाहिजे. आपण एक दुसऱ्यांचं हे करण्यापेक्षा आपण त्या विद्यार्थ्यांचा विचार करा आधी, नंतर कॉम्पिटिशन करत राहा. काय कॉम्पिटिशन करायचे नंतर करू, कायची घाला कॉम्पिटिशन, काय करायचं नाही आपल्याला.
आपल्याला विद्यार्थ्याचं भलं करायचं आहे पहिले, सगळ्यात पहिले. या सगळ्या महाराष्ट्रातल्या क्लासेसवाल्यांना माझ्याकडून एक रिक्वेस्ट आहे, आपण जर त्यांची बाजू मांडू तर हे विद्यार्थी आपली बाजू कधीतरी मांडतील, आपला कधीतरी विचार करतील. पण आपण स्वतःमध्येच एक गुंतलं राहू तर काय करणार आहे? कोणीच कोणाचंच भलं होणार नाही. विद्यार्थ्यांच्या बाजूनी उभे राहा, आज वेळ आहे आणि गरज आहे त्या पोरांना आपली गरजेच्या वेळेस त्यांची गरज पूर्ण करणे हे आपलं कर्तव्य आहे. आपली त्यांना अपेक्षा आपल्याकडून आहे आणि आपणच एक आहे की ज्यांची अपेक्षा पूर्ण करू शकतो. लक्षात घ्यायची गोष्ट आहे, सिरियस गोष्ट आहे. ओके, नेक्स्टली <coughs> हे बघा, आणि सर मी जे ऑप्शन टिक केले त्यामध्ये पण मला चेंजेस दिसले. एका कोणाचा तरी मेसेज, टिक केलेले आन्सर चेंज झाले आहेत सर. ग्रुपवर 15-20 जण आणखी आहेत ज्यांचे चेंज झाले आहेत. एका जणाचा नाही, ग्रुप मधला, आता पोरांचे ग्रुप्स असतात त्यांच्यावर 15-20 पोरांचे ऑप्शन चेंज झाले म्हणते. ओके सर, मी रिझनिंगचे क्वेश्चन टिक केले तरी तिथे ऑन अटेम्प्ट दाखवतो, टिक करूनही टिकच नाही केले. टिक कुठे गेली, कुठे गेली टिक, फिरायला गेली का, काहून असं होऊन राहिलं? ओके, रिस्पॉन्स शीट खूप सारे आन्सर चुकीचे आहे, मी क्रॉस चेक केलंय, खूप सारे आन्सर चुकीचे पण आहे म्हणते. बरोबर आहे, आता ते तर मी सकाळीच घेतलं. सर माझा स्कोअर जो 158 प्लस पाहिजे तो खूपच कमी येतो, 120च्या जवळपास. आता 158 ला पोरगं तर सिलेक्टेड कॅन्डिडेट असणार भाऊ, बरोबर आहे. आता त्याचा स्कोअर 120 वर येऊन आला. सर मला पूर्ण खात्री आहे सर की प्रॉपर टिक केले होते, पण आन्सर की मध्ये वेगळेच दाखवत आहे sir, please guide me sir. Sir मला खूप डिप्रेस फील होत आहे. डिप्रेसच फील होणार आहे. हे अवस्था तुम्ही करून ठेवली आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्याची. जो पोरा होतकरू आहे 158 प्लस, याचं सिलेक्शन पक्का आहे, पक्क होत त्याचं सिलेक्शन, त्याचे आन्सर बिचारायला चुकीचे वाटते, डिप्रेसच फील करणार आहे. कोणाचं नुकसान होत आहे? कोणाचं? आपल्या राज्यातल्या होतकरू विद्यार्थ्यांचं. ओके, मे बी यांच्या पॅरेंट्सने देखील थोडं अवेअर होण्याची गरज आहे आता. ओके, विद्यार्थ्यांना सपोर्ट करा. सपोर्ट करा इन the sense, त्या पोराला जर डिप्रेस वाटन त्याला शिव्या नका देऊ की त्या पोराला कमी मार्क भेटले म्हणून त्याला शिव्या नको देऊ. काहीतरी प्रॉब्लेम आहे, मेजर प्रॉब्लेम आहे यामध्ये. ओके, पोराला काही बोलू नका, ते ऑलरेडी डिप्रेस आहे पोट्ट, त्याला जर अजून बोला आणि ते अजून त्याचं डिप्रेशन हे चाललं जाईल, बरोबर आहे. आणि मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, काहीच डिप्रेस व्हायची बिलकुल गरज नाही, बिलकुल बिलकुल तुमच्यासोबत उभा आहे, शेवटपर्यंत उभा राहील. ओके, एकही पोट्ट डिप्रेस होणार नाही, सगळ्या व्यवस्था बरोबर एका लाईन लावू, सगळं जण सगळं विन, बरोबर विन, टेन्शन घ्यायचं नाही. ओके, मी म्हणतो चूक हे बघा, जर काही चूक असेल तर चूक कधी ना कधी बाहेर येणार, that's it, tension घ्यायची गरज नाही, सगळं बाहेर येणार. ओके, त्याच्यानंतर तुम्हीच लास्ट होप्स आहे सर, बिलकुल. ओके, आणि याची मला खात्री आहे की मी केल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्यावेळेस तुम्हाला गरज होती त्या त्यावेळेस मी येणार म्हणजे येणार, आणि that's my promise, शेवटपर्यंत उभा राहणार, काही असू द्या मग ते. ओके, नेक्स्ट, मी जे आन्सर टिक केले आहे ते सोडून चुजन ऑप्शन मध्ये वेगळेच दाखवत आहे, त्यासाठी काही उपाय का? हा, हे ऑलरेडी आपण वाचलं. ओके, नेक्स्ट, हा काय घोळ आहे सर, एवढा स्टडी करून काहीच मिळत नाही. बिलकुल बरोबर आहे पोरांचं. ओके, अभ्यास करत राहा, अभ्यास करत राहा, आम्ही नेहमीच बोलतो अभ्यास करा बे पोट्टे हो, जाहिरात येणार बे पोट्टे हो, जाहिरात बी येत नाही पोट्टे अभ्यास करते, एखादी जाहिरात येते, जाहिरातवर पोट्टे ऍडमिशन करते चांगल्या, ओके, चांगल्या प्रकारे अभ्यास करते आणि घोळ असा होते. काय करावं पोट्ट्यानं?
ओके, म्हणणं काय, महाराष्ट्र पोट्ट्यांना करायचं काय ते तरी सांगून द्या. एक त्याचाही ड्राफ्ट काढा, शेती करा म्हणून, शेतीला पाठवतो सगळे पोट्टे, मी बी जातो शेतीच करायला, बरोबर आहे. टिक केलेले आन्सर चेंज झालेत, 15-20 जणांसोबत झालं. एक्झाम मध्ये एक आन्सर टिक केलं आणि रिस्पॉन्स शीट मध्ये वेगळंच आन्सर आलेलं आहे, एक वेगळं आन्सर टिक केलं वेगळं. हे मल्टिपल प्रॉब्लेम्स आहे, मल्टिपल पोरांचे नोट्स आहे, आन्सर चेंज. ओके, एक पण क्वेश्चन सॉल्व, कारण मी इंग्लिशचं तर एक पण क्वेश्चन सॉल्व केलं नाही तरी ठीक आहे. एक म्हणते रिझनिंग मध्ये मी टिक केलं तर ते टिक गायब झाली. एका पुढे मेसेज आहे की मी टिकच इंग्लिश सॉल्वच केलं नाही, वेळच भेटला नाही, तरी इंग्लिशवर टिक केलं दिसून राहिलं. अरे कोण दिलं पेपरवर समजून नाही राहिलं. यायचा पेपर झाल्यावर, पोरांचे पेपर झाल्यावर कोण पेपर दिले नंतर? मल्टिपल्स इश्यू आहे, मल्टिपल्स प्रॉब्लेम आहे 100%. सर मी आताच रिस्पॉन्स शीट चेक केली सर, आयलँडचा एक क्वेश्चन होता <coughs> आणि मी त्याचा आन्सर सर्क्युलर आयलँड चेक केलं होतं 100%, पण सर आता रिस्पॉन्स शीटमध्ये रोटरी आन्सर दाखवत आहे. आता हे खोटं बोलणारे पोरं असेल का हे, ज्याला विचारायला एवढं सगळं आठवून राहिलं, ओके, का काय टिक केलं होतं, हे खरंच खोटे असेल का? एक पोट्ट खोटं असन, दोन पोट्टे खोटं असन, तीन पोट्टे खोटं असन, 200 पोट्टे खोटे असन, 500 पोट्टे खोटे असन, नसन. काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे, का बरं असं होत आहे? ओके, माहिती नाही. पोरस म्हणते सर माहिती आहे असं होत नाही, पोरस म्हणते बिचारे माहिती असं होत नाही, पण असं कसं झालं, असं का झालं? ओके, पोरांनी खात्री असं होत नाही, का बरं होत आहे असं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ओके, सेम 8-9 क्वेश्चन आहे जे मी टिक केले करेक्ट होते, बट ते रिस्पॉन्स शीटमध्ये चुकीचे आले. सर काल मी माझी अँसर की चेक केली, तिथे जे मी अँसर टिक केले होते ना ते भलतेच दाखवत आहे म्हणते, हे विदर्भातलं पोट आहे, भलतेच दाखवत आहे म्हणते, बरोबर आहे त्याचं. असे माझे 1-2 नाही तर कितीतरी अँसर दिसले, 1-2चा प्रश्न नाही, कितीतरी अँसर. अबे एक क्वेश्चनच 2 मार्काचा आहे, एकच क्वेश्चन लय मोठा इम्पॅक्ट पाडते, एकच क्वेश्चन लय मोठा इम्पॅक्ट पाडते, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता पुढं, हां आता हे जाऊ द्या. ओके, आता मला सांगा आता काय करायचं? आता तर म्हणजे मला घाम बी एवढा एसी सुरू आहे तरी मला घाम येऊन राहिला, आता करायचं काय? कारण की मी तर फुल आता आता म्हणजे मी अपडेटवर काम करू, पुढच्या रिक्रुटमेंटवर काम करू, का विद्यार्थ्यांच्या पेंडिंग एक्झामवर काम करू, काही असे म्हणजे माझ्याच मागं काम लावून दिलं पुरेच्या पुरे, करायचं काय? ओके, तर सगळ्यात पहिले आता तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात पहिले आपण जे कोणतं आहे चांगल्या प्रकारे करायचं. काय करायचं तुम्ही, मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले WCDच्या वेबसाईटवरती जाऊन हेल्प डेस्क नावाचं ते ऑप्शन आहे. ओके, आता हे एक दोघं नाही, ज्याही विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहे आणि ज्याही विद्यार्थ्यांना जेन्युइन हा प्रॉब्लेम आहे आणि ज्या ज्या ग्रुपमध्ये हा प्रॉब्लेम आहे त्या सगळ्या ग्रुपमध्ये माझा मेसेज टाका. सगळेजण हेल्प डेस्कला जातील आणि हा ऑप्शन रेज करतील. मल्टिपल हेल्प डेस्कमध्ये हेच ऑप्शन दिसायला पाहिजे. जर हे करेक्ट आहे, तुम्ही म्हटलेलं सगळं तुमचं बरोबर असेल तर तुम्ही हेल्प डेस्कवर हे क्वेश्चन मांडा.
त्यांना त्यांच्या हेल्पडेस्कवर हे सगळे दिसायला पाहिजे. ओके, 2 दिवस वेट करणार. 2 दिवसामध्ये TCS मार्फत याचं काहीतरी अपडेट यायला पाहिजे की मे बी सर्व्हर इश्यूमुळे होऊ शकते, शेवटी इंटरनेट आहे. ओके, मे बी सर्व्हर इश्यूमुळे ओके हे सगळे इश्यू झाले असतील. आम्ही परत न्यू अँसर की परत रिलीज करणार. ओके, आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जे आन्सर केले होते तेच आन्सर परत रिफ्लेक्ट होणार. ओके, असं अपडेट 2 दिवस वाट पाहणार. त्याच्यानंतर जर हे 2 दिवसामध्ये अपडेट झालं नाही, 2 ते 3 दिवसामध्ये जर अपडेट आलं नाही, तर यानंतर या कार्यक्रमाची योग्य दिशा चांगल्या प्रकारे आणि चांगल्या मोठ्या माहितीनं ठरवली जाणार. ओके, मग त्याच्यामुळे काय होईल त्याची मला कल्पना नाही, याची मला कल्पना नाही, कारण की विद्यार्थ्याची बाजू घेतल्याशिवाय मी राहू शकणार नाही. ठीक आहे, म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना परत नम्र विनंती करतो की तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना इश्यू झालेला आहे त्यांनी प्रामाणिकपणे हेल्पडेस्कवर जाऊन तुमचे इश्यू रेज करा. 2 दिवस आपण बघणार याची वाट की काय याच्यावरती अपडेट येतं, लक्ष तर द्यावंच लागेल ना. ओके, तर मंडेपर्यंत वाट बघणार, त्याच्यानंतर याच्यावरती एक चांगली योग्य दिशेने आणि योग्य रीतीने याच्यावरती ॲक्शन घेतली जाणार, कारण की विद्यार्थी आहे आणि एक एक विद्यार्थी महाराष्ट्रातला तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण की मला कुठल्याच महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना डिप्रेस फील होऊ द्यायचं नाही. एकही विद्यार्थी मला टेन्शनमध्ये नको आणि एकही विद्यार्थी चुकीचं करतील असं मला बिलकुल झालेलं सहन होणार नाही. ओके, याची सगळ्यांनी खात्री घ्या आणि चांगल्या प्रकारे काम करा. ठीक आहे, ऑलरेडी खूप इश्यूज रेज होत आहे, अशी इश्यूज रेज झाले पाहिजे नाही. जो विद्यार्थी पैसे भरतो त्याचा पूर्ण हक्क आहे पूर्ण माहिती घेण्याचा आणि पूर्ण प्रकारे चांगल्या प्रकारे पेपर द्यायचा. चांगली मेहनत जर तो करतोय त्याला सिलेक्शन नक्की हवं आहे. ओके, आणि सिलेक्शन न करणारे विद्यार्थी म्हणजे अभ्यास न करणारे आणि मेहनत न करणारे विद्यार्थी जर लागले पाहिजे अशी इच्छा असेल तर मग माझी पण एक इच्छा आहे आणि ते इच्छा मग मी जर व्यक्त करायला लागलो तर मग कठीण होईल कार्यक्रम. असा कठीण कार्यक्रम होऊ देऊ नका आणि चांगल्या प्रकारे. ओके, मे बी मी समजतो की मे बी इंटरनेट इश्यू असतील, मे बी सर्व्हर इश्यू असतील, तर परत तुम्ही एक अपडेट द्या की नवीन ॲन्सर की लगेच रिलीज करण्यात येतील, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी जे ॲन्सर केले होते तेच ॲन्सर त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतील आणि विद्यार्थ्यांना देखील थोडं चांगलं फील होतील की नाही, आपण जे एक्झाम देतोय, आपण ज्या एक्झामचा अभ्यास करतोय त्या एक्झाम खरंच चांगल्या रीतीने होत आहे आणि अभ्यासात त्यांचं मन लागलं राहतील. ओके, कारण की तो विद्यार्थी 3-3 4-4 वर्षापासून बिचारा अभ्यास करतो. सहन म्हणजे सहज गोष्ट नाही आहे, ही सोपी गोष्ट नाही आहे. एवढं कॉन्सन्ट्रेशन आणि एवढं मेहनत ठेवून मायबापाच्या दूर राहून, मेसचं जेवण करून बाहेर राहून, ओके, एवढं सगळं गोष्टी करणं आणि त्यात जर असे प्रकार घडतील तर विद्यार्थी खरंच सुखाने राहू शकणार नाही. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रात सगळा विद्यार्थी जो होतकरू विद्यार्थी आहे, जो मेहनती विद्यार्थी आहे, तो सुखातच राहिला पाहिजे आणि त्यासाठी मी जे योग्य असेल ते करेल. ओके, सो विद्यार्थ्यांनो प्लीज हेल्प डेस्कवरती जाऊन पटापट तुमचे कन्सर्न रेज करा आणि लवकरात लवकर त्याच्यावरती मी काय अपडेट नवीन आहे ते तुम्हाला नक्की कळवणार आणि जर नाही झालं तर योग्य दिशा मी मग ठरवणार. ओके, चला, तुमचे काही डाऊट्स असतील तर पटकन मला शेअर करा. <coughs> ओके, बघूया आपण. Yes, fine.
ओके, तर एकही विद्यार्थी डिप्रेस फील होणार नाही. I am with you, so don't worry. एकही विद्यार्थी डिप्रेस फील होणार नाही, that's my promise. सगळं योग्य होतं. ओके, हां, एकही विद्यार्थी डिप्रेस होणार नाही, काही गरज नाही, सगळं काही चांगलं होतील. ओके, सगळे काही चांगलं होतील. I am with you, don't worry. Okay, बिंदास राहा बे पोट्ट्यो, तुमच्यासाठी करू आपण, सगळं काही करू. ओके, हरकत नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, चला, टेन्शन वगैरे घ्यायची नाही, निवांत अभ्यास करा. ओके, मी सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्या पूर्ण करणार, बरोबर करणार, that's my promise. आणि नेहमी तुमच्यासाठी उभा झालोय, आजही होणार, नेहमी होणार. ठीक आहे, तुम्ही घेऊन नका, बिलकुल तुमच्या बाजूनच निर्णय लागते, तुमच्या बाजून जरी तुम्ही योग्य आहे तुमच्या बाजून निर्णय लावून देणार, that's it. Okay, चला, 22 जुलैपासून MPSCचे फ्री डेमो ॲक्च्युली आपण स्टार्ट करतोय. ओके, MPSC कशी एक्झाम घेते, कशा प्रकारे आन्सर ड्राफ्ट वगैरे करायचं, त्याचे फ्री डेमो मी घेतोय. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना MPSC free demo करायचे त्यांनी लगेच आपल्या डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे, त्यांनी पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. तसंच 18 जुलैपासून आणि म्हणजे असं हे 4 ऑगस्टला मी कुठे येतोय, लातूरला. ओके, लातूरला आपलं ऑफलाईन सेमिनार आहे, याच्यामध्ये सगळ्या योग्य दिशा पण ठरवल्या जाणार या सेमिनारला आणि लवकरात लवकर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कशी क्रॅक करायची याची सगळी माहिती दिली जाणार लातूरला 4 ऑगस्ट येते. तर ज्या विद्यार्थ्यांना लातूरला ऑफलाईन सेमिनार करायचा आहे, ऑनलाईन नाही आहे सेमिनार, ऑफलाईन जर सेमिनार करायचा असेल त्यांनी डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे लातूरच्या सेमिनारची, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, तसंच 18 जुलैपासून हे 18 जुलैपासून आपण पुणे आणि नागपूरला Offline Batch स्टार्ट केले. ऑनलाईन Offline Batch आपण 18 जुलैला ऑलरेडी स्टार्ट केले. ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटचा सिलेबस यामध्ये कव्हर केला जाणार. ज्याही विद्यार्थ्यांना 18 जुलैची बॅच जॉईन करायची आहे पुणे, नागपूर किंवा ऑनलाईनमध्ये, त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅच इन्क्वायरी करू शकता किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. BMCची जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी आपण निवेदन देणे, ओके, निवेदन द्यायसाठी जाणार आहोत. विद्यार्थ्यांच्या बाजूने हे निवेदन असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना निवेदनाला पाठिंबा द्यायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला निवेदनाची एक लिंक दिलेली आहे, तो फॉर्म भरा, जेणेकरून तुमचं नाव त्या लिस्टमध्ये चढेल आणि तुमचा पण या निवेदनाला पाठिंबा हे जाहीर होतील. जेवढा मोठा पाठिंबा असेल तेवढी स्ट्रॉंग केस बनेल आणि लवकरात लवकर BMC जाहिरात येणार. पटकन जाऊन सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका the infinity इंजिनिअरिंगचं यूट्यूब चॅनल, ज्यावरती आपण विद्यार्थ्यांच्या बाजूने आणि विद्यार्थ्यांसाठी सगळे ॲक्टिव्हिटी करत असतो, हे देखील तुम्हाला माहिती आहे. तर नक्की सबस्क्राईब करा, चांगलं वाटेल, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सबस्क्राईब करेल तर. ओके, असू द्या, काय अडचण असल्यास यावरती कॉल करा. एकही विद्यार्थी डिप्रेस होणार नाही, हे माझी शाश्वती आहे, गॅरंटी आहे. सगळा निर्णय तुमच्या बाजूने लागेल आणि तुमचंच चांगलं होणार जर तुम्ही योग्य असणार तर. ओके, आणि मला माहिती आहे महाराष्ट्रात सगळ्या विद्यार्थी हा योग्य आहे, कारण की चुकीचं असलं तर एक दोघं जणांचे मेसेज असते, पण मल्टिपल मेसेज, इतके मेसेज की चेक करणं पॉसिबल नाही आहे. Okay, so that's a concern issue, हा एक सिव्हिअर इश्यू आहे, नक्की सॉल्व्ह केल्याशिवाय मी राहणार नाही. Thank you so much, bye bye, take care. Yes, pending.